राम राम मंडळी, कसा हाव? बरा हो की मग? लय थंडी पडली हो. नाश्ता वगैरे झाला का नाही मग तुमचा? नाही राव, काहीतरी मस्त असा पारंपरिक गरमागरम पदार्थ व्हायला पाहिजे बघा, जेणेकरून थंडी तरी पळून जाईल. काय बनवायचं मग? मस्त बनवा गूळ टाकून शिरा, आजी बनवायची तशी. चला तर मग आज आपण पाहूयात मंडळी, अगदी पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा किंवा खास हिवाळ्यामध्येच बनवला जाणारा हा गुळाचा शिरा. मस्त त्यावरतून साजूक तूप आणि थोडीशी जायफळाची चव, आहा, अजून काय पाहिजे? चला तर मग लगेचच आपल्या ह्या पारंपरिक रेसिपीला चालूच करूयात किंवा सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, साधनाज रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण आपल्या रेसिपीमध्ये पाहूयात मस्त असा गुळाचा शिरा. तर त्यासाठी मी इथे ही एक वाटी घेतलेली आहे आणि ह्याच वाटीचं प्रमाण पूर्ण रेसिपीभर आपण वापरणार आहोत. तर ह्या वाटीने मी घेत आहे पाणी. तर मी इथे 2 वाटी या वाटीने पाणी मोजून घेतलेलं आहे. पातेला अगोदरच गरम करून घेतलेलं होतं. 2 वाटी पाणी घेतले, बरोबर त्याच वाटीने मी गूळ बारीकसर असा चिरून घेतलाय. 1 वाटी गूळ. 2 वाटी पाणी असेल तर 1 वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ तुम्ही कोणताही वापरू शकता, शक्यतो ऑर्गॅनिक वापरावा, शरीरासाठीही चांगला असतो. तर हा गूळ टाकून झाल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं हे पाणी आपण छान उकळून घेणार आहोत, जेणेकरून हा गूळ यामध्ये पूर्णपणे वितळला गेला पाहिजे किंवा छान असा मेल्ट झाला पाहिजे. बेसिकली आपण याची गुळवणीच तयार करून घेऊयात किंवा गूळ पाणी. तर इथे पाहू शकता तुम्ही, या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि गूळसुद्धा छान विरघळलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि यावरती एक झाकण ठेवायचे, जेणेकरून हे पाणी थंड होणार नाही, आपल्याला हे पाणी गरमच वापरायचे. चला तर मग पुढची प्रोसेस पाहूयात. तर सगळ्यात अगोदर रवा भाजून घेऊयात. ज्या वाटीने पाणी आणि गूळ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने मी 1 वाटी बरोबर असा हा बारीकसर असा रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही कोणताही वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर रवा अगोदर सुका भाजून घ्यायचा. यामधली टिप नंबर 1 म्हणजे हा हीच की रवा आपल्याला व्यवस्थित असा सुका भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित गरम होतो आणि परफेक्ट असा गरम झाल्यानंतर त्यामध्ये जर तूप टाकलं गेलं तर तो शिरा चिकटसर असा होत नाही किंवा थोडासा वेगळाच लगदा टाईप होत नाही. त्यामुळे आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं हा रवा मीडियम टू लो टू medium फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे किंवा बेसिकली हा गरम करून घ्यायचा आहे. गरम झाला की मी यामध्ये टाकत आहे तूप. तर मी यामध्ये एक 4 चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे.
आणि ह्या तुपामध्येच मी टाकत आहे काही ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ते, मनुके, तुम्हाला जे हवे ते तुम्ही यामध्ये टाकू शकता, आवड तुमची आहे. मी एक चमचाभर बदामाचे तुकडे आणि चमचाभर काजूचे तुकडे टाकून घेतलेत आणि लगेचच याच तुपावरती छान परतून घेऊयात. थोडेसे परतले गेले की अजून थोडेसे क्रंची होतात आणि चव वाढते, बाकी काहीही नाही. आता मी छान या तुपावरती हा रवा अजून एक 2 मिनिटं छान भाजून घेते. हलकासा गोल्डन रंग यायला हवा, जेणेकरून खूप छान खमंग अशी चव येते. खमंग म्हणण्यापेक्षा खूप छान अशी खरपूस चव येते, अगदी परफेक्ट. तर आता हा रवा मी छान भाजून घेतलेला आहे किंवा भाजत आहे, तुम्ही पाहू शकता. तर हलकासा गोल्डन रंग यायला सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये टाकून घेऊयात गूळ पाणी, जे की आपण बनवून घेतलेलं होतं तेच. तर मी यामध्ये टाकत आहे गूळ पाणी. प्रमाण तर आपण अगोदरच परफेक्ट किंवा योग्यच घेतलेलं आहे, त्यामुळे सगळं गूळ पाणी आपल्याला टाकायचं आहे, पण एकदाच टाकायचं नाही, अर्धा अगोदर टाकायचं, जेणेकरून या रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत किंवा आपल्याला अशा प्रकारे मिक्स करण्यासाठी फार अवघड जाणार नाही. पाणी टाकायचं, थोडंसं अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या इथे पाहू शकता मी ज्या प्रकारे करते त्या प्रकारे थोडंसं ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर परत अजून थोडंसं टाकायचं, जे की शिल्लक राहिलेलं होतं. असं केल्यामुळे शिऱ्यामधल्या गुठळ्या टाळल्या जातात किंवा गुठळ्या होतच नाहीत आणि रवा छान असा मऊ मोकळा लुसलुशीत होतो. छान मी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पाण्याचं प्रमाण अगदीच योग्य आहे, काहीही गरज नाही अजिबात थोडंसं जास्ती वगैरे टाकण्याची, हेच योग्य प्रमाण असतं. आणि मी छान मिक्स करून घेतलं. 1-2 मिनिटं शक्यतो अशा प्रकारे फिरवत छान ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होतच नाहीत, पण अजून थोडंसं मिक्स केलं तर होणारच नाहीत. तर हा शिरा मी छान अशा प्रकारे परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती ठेवायचे झाकण. झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला दणकून याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. छान जर वाफ काढली गेली तर हा शिरा छान फुलला जातो किंवा छान फुलतो. कधीही एक गोष्ट लक्षात ठेवायची, रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये कधीही थंड पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाण्याचाच किंवा गूळ पाणी आपण जे बनवून घेतलेलं होतं तशा प्रकारच्याच पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून रवा खूप छान दुपटीने फुलून येतो आणि खूप छान होतो. तुम्ही या इथे पाहू शकता मऊ लुसलुशीत पण चिकट नाहीये, अगदी असा मोकळ्या टाईप हा शिरा झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकूयात वेलची पावडर. तर मी इथे साखर टाकून ही वेलची पावडर बारीक केलेली आहे, त्यामुळे थोडीशी पांढरट अशी वाटत आहे. एक अर्धा चमचा मी यामध्ये वेलची पावडर टाकून घेतली आहे आणि अगदी थोडंसं चिमटभर मीठ टाकले. मीठ टाकल्यामुळं खूप छान फ्लेवर येतो, मस्तच लागते चव. आणि एक चिमटभर मी यामध्ये जायफळ किसून टाकलेलं आहे. गूळ आहे, गुळाबरोबर जायफळ हे हवंच, जायफळामुळे खूप छान चव येते, नक्कीच ट्राय करून पहा. आणि हे जिन्नस टाकून झाल्यानंतर आपण हा शिरा थोडासा मिक्स करून घेऊयात.
तर तुम्ही या इथे पाहू शकता, हा हिवाळा स्पेशल मस्त असा आरोग्यदायी पौष्टिक हा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. मस्त त्यावरतून ड्रायफ्रूट्स टाकायचे. काही नाही, नवीन कढई घेतलेली होती, श्री गणेशा करायचाच होता. चला म्हटलं मस्त पारंपरिक पदार्थाने आणि गोडाच्या पदार्थाने करूयात. मस्त असा पारंपरिक गुळाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहे तो. नक्कीच रेसिपी तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून पहा आणि कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.